असा भौगोलिक मानांकनचा प्रवास आणि Sawantwadi to international market, Sawantwadi to international market via Chennai हे काय प्रकार आहे, भौगोलिक मानांकन काय आहे, आज ह्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्राला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात GI tag म्हणजेच भौगोलिक मानांकन हे मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि यावर्षी सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी गंजिफा कार्ड आणि सावंतवाडी खेळणी ह्याला भौगोलिक मानांकन मिळाले आणि त्यापैकी सावंतवाडी गंजिफा हे पहिलं आहे. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये जर आपण म्हणालो की हँडीक्राफ्टमध्ये GI कशाला मिळालं, तर सावंतवाडी गंजिफा ह्याला GI tag मिळालं. GI टॅगचं सर्टिफिकेशन हे आहे आणि ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण GI tag मिळणं म्हणजे एखाद्या जिल्ह्याला किंवा जिथे हे GI टॅगचं प्रोडक्ट होते, निर्माण होते, हे तिथला पारंपरिक वारसा तुम्ही कसा जपला आहे, हा कम्युनिटी राईट आहे, एका दोघांची नाही तर कम्युनिटी राईट. तर आपल्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं एखाद्या पारंपरिक गोष्टीला आपण कसं जतन केलेलं आहे, मग ती शेतीमाल असू शकतो, ते हँडीक्राफ्ट असू शकतो, टेक्स्टाईल असू शकते, खाद्यपदार्थ असू शकते. तर हा जो आपल्याला GI tag मिळालेला आहे सिंधुदुर्गासाठी, हा मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोगी होणार आहे, रोजगार वाढवणार आहे, रेव्हेन्यू वाढवणार आहे आणि आपलं सिंधुदुर्गचं नाव, सावंतवाडीचं नाव इंटरनॅशनल स्तरावर घेणार आहे. तर आता आपण थोडंसं GI tag काय आहे मी तुम्हाला सांगते. आता आज आपण ह्या हॉलमध्ये बसलो आहात, तुमच्या हातात कॅमेरा आहे, वर फॅन चालू आहे, पेन आहे, कॅमेरा आहे, हे काय आहे सगळं? हे इन्व्हेन्शन आहे. इन्व्हेन्शन म्हणजे काय? कुठल्याही व्यक्तीच्या बौद्धिक कौशल्याने निर्माण झालेलं एखादं आविष्कार, त्या आविष्कारचा जनसंख्येला खूप उपयोग होत असतो. तो एखादी प्रॉब्लेम, एखादा जर काही मुद्दा जो कष्टदायक आहे आपल्या समाजासाठी, तर त्याच्यावर तोडगा कसा काढतो? तर हा तोडगा काढणारी जी लोकं आहेत ती लोकं आविष्कार आहेत. तर इतक्या मेहनतीने हे आविष्कार काढून एवढ्या जनसंख्याचा जर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे, तर त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. त्याला म्हणतो आपण पेटंट, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, बौद्धिक कौशल्य संपदा, त्याला म्हणतात पेटंट्स. आता तुम्ही कुठेतरी बिझनेस चालू केलेला आहे, तुम्ही तुमच्या मेहनतीने जो बिझनेस एवढा उभारला आहे, त्या बिझनेसचं कुणी दुसरं श्रेय घेऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं नाव तिथं रजू करावं लागतं, त्याला म्हणतात ट्रेडमार्क्स. आता तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुम्ही लेख लिहिणार आहात, तर तुमचा लेख आणि बाकीच्या लेखांपेक्षा वेगळे असणार, कुणी कॉपी करू शकत नाही, तो तुमचा कॉपीराईट हक्क झाला. सिमिलरली GI tag म्हणजे भौगोलिक मानांकन, एखाद्या जागेचं वैशिष्ट्य ज्या त्या जागेच्यामुळं, ज्या त्या हवा पाणी लोकं ह्यांनी जपलेल्यामुळं त्या वस्तूला एक वैशिष्ट्य रेप्युटेशन मिळतं, एक वैशिष्ट्य खासियत येते. त्या खासियतसाठी लोकं लांब लांबून येतात आणि ती वस्तू घ्यायचा प्रयत्न करतात. एकदम थोडक्यात तुम्हाला उदाहरण द्यायचं तर आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर ठरूया. रत्नागिरीचा देवगड आंबा तो फेमस आहे, वेंगुर्लाचा काजू आणि कोल्हापूरचा गुळ. तर असं होणार नाही का एखाद्या व्यक्ती रत्नागिरीला जाऊन म्हणेल की मला गुळ द्या इथला फेमस आहे, किंवा तिकडे जाऊन म्हणणार, तो त्या जागेलाच मागणार, कारण की त्या जागेलाच ते उत्पन्न चांगलं होतंय आणि त्या जागेचं वैशिष्ट्य आहे. तर अशा पद्धतीने आपण गंजिफा हे काय आहे?
गंजिफा हे एक देव खेळ म्हणता येतो ह्याला. मुघलांच्या थ्रू आपल्या भारतात आला आणि भारतामध्ये आपल्या जेव्हा राजवाड्यामध्ये आला तर आपल्या हिंदू पद्धतीने आपण हा खेळ चालू केला. हा गॅम्बलिंग महाभारतचे जे काय आपले दश अवतार झाले आपल्या कोकणामध्ये, तर ह्याची माहिती त्या गंजिफा कार्डवर पेंट केली जाते. हे पेंटिंग एकदम युनिक आहे. हे पेंटिंग म्हणजे आपण कुणीही करायचा प्रयत्न केला तर होऊ शकत नाही. हे पेंटिंग एक तुम्ही 10 वर्ष प्रॅक्टिस करून करून त्यात नंतर तुम्ही कुणीतरी त्यात मास्टर होणार. त्याच्या जस्ट कुणीही पेंटर येऊन केलं तसं होणार नाही. हे पेंटिंग एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे, ह्याला प्रोसेस आहे आणि ही युनिक प्रोसेस आहे. तर हे गंजिफा जे आहे, गंजिफा पेंटिंग किंवा गंजिफा कार्ड हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या सावंतवाडी राजवाड्यातच होतं, ह्याच्या व्यतिरिक्त कुठेही होत नाही. आपल्या सावंतवाडीचे जे 25 कलाकार आहेत हे खरं तर आपल्या राजमाता सत्वशीला देवी ह्यांची पुण्याई म्हणायची, ह्यांनी जे हा वारसा जपला हे त्यांनी आपल्या सावंतवाडी सिंधुदुर्ग लोकांना दिलं. मला आठवतं जेव्हा मी हे रिसर्च करत असताना, मी वाचत असताना बऱ्याच ठिकाणी सत्वशीला देवी आणि राजेसाहेब आपले शिवराम राजेसाहेब ह्यांच्या प्रयत्नामुळं आज ही व्यक्ती आपल्याला सापडली. पुंडलिक चित्तारी जी व्यक्ती आहे, एकमेव उरलेली सावंतवाडीमध्ये ज्याला ही माहिती होती, ह्या व्यक्तीकडून आपल्याला हे गंजिफा सावंतवाडीचा खेळ कसा बनवला जातो, कारण की हे मोठी लांब किचकट प्रोसेस आहे. 102, 190 असे कार्ड्स असतात त्यात. तर हे बनवणं सुद्धा एक कला आहे आणि त्याला एकदम डिसिप्लिननी बनवलं जाते. ही जे खेळ आहे, खेळ नाही म्हणतात ह्याला, एक आर्ट म्हणतात. हा एक पद्धतशीर आहे, त्याला प्रोसेस आहे. या प्रोसेसने ही डिसिप्लिन पद्धतीने हे बनवलं जातं. आणि आज आपल्या राजमाताबाईंनी बऱ्याचशा आर्टिस्ट शोधल्या. त्यांनी ॲक्च्युली इथं गेलं हे कोणाला माहिती नव्हतं. एक पुंडलिक चितारी ह्यांच्या व्यतिरिक्त कोणाला माहिती नव्हतं. त्यांनी ह्या माणसं गोळा केली, त्यांनी माणसं जोडली. मला वाटतं मोहन कुलकर्णी पण एक आहे जे बेळगाववरून इथं आले, एक आर्टिस्ट म्हणून आले आणि आज ते पण पारंगत आहेत. तसे माझे मागचे सगळे आर्टिस्ट एकदम पारंगत आहेत. तर त्याच्यामुळं uniqueness of Sawantwadi Ganjifa, strong historical record and special characteristic act हा कायदा भारताने तयार केलेला आहे. ह्या कायद्याच्या खाली हे जे आपले पारंपरिक वस्तू आहेत एखाद्या मूळ जागेवरून तयार होतात ते त्याला त्या कायद्याच्या अंतर्गत आपल्याला संरक्षण मिळतं. आता ह्याच्यामध्ये ऑथराईज युजर असतात, अनऑथराईज युजर असतात, प्रोड्युसर असतात. प्रोड्युसर म्हणजे हे सावंतवाडीमध्ये सावंतवाडी पॅलेस जो आहे इथे ह्या वर्कशॉपमध्ये हे गंजिफाचे कार्ड्स बनवले जातात. कोण बनवतात तर हे मागे बसलेले हे सगळे सर्व जे आहेत ते ऑथराईज युजर आहे. ह्यांच्या व्यतिरिक्त कुणीही बाहेरची व्यक्ती हे कार्ड्स बनवू शकत नाही. त्यांना ते जर केलं तर त्यांना अनऑथराईज युजर म्हणतात, अनऑथराईज युजर म्हणतात. तसे केल्याने पेनल्टी आहे, मोठ्या प्रमाणात पेनल्टी आहे. 6 महिन्यापासून ते 3 वर्षापर्यंतचा कारावास भोगावा लागतो आणि 50,000पासून ते 2 लाखापर्यंत दंड पण बसतो. तर हे